अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेविकांच्या मानधनात पुन्हा वाढ. सर्वच अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी 700 प्लस 500 प्लस 300 वाढ. 7 जून मोठी ब्रेकिंग गुड न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आनंदाची बातमी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात होणार वाढ. नाशिक महापालिकेमार्फत चालविण्यात येणाऱ्या अंगणवाड्यामधील मुख्य सेविका व प्रभारी सेविका, सेविका आणि प्रभारी सेविका तसेच मदतनीसांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रस्ताव महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. मुख्य सेविकांच्या मानधनात 700, सेविकांना 500 आणि मदतनीसांना 300 रुपयाची वाढ करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील एकात्मिक बालविकास प्रकल्पाच्या अंगणवाड्याच्या धर्तीवर नाशिक शहरात महानगरपालिकेच्या माध्यमातून 310 अंगणवाड्या चालविल्या जात आहेत. या अंगणवाड्यामध्ये 599 कर्मचारी कार्यरत आहेत. सद्यस्थिती 5 मुख्य सेविकांना प्रत्येकी 8,500, एका प्रभारी मुख्य सेविकेस 8,120 रुपये, 299 अंगणवाडी सेविकांना 7,620 तर 7 प्रभारी सेविकांना व 287 मदतनीस यांना प्रत्येकी अनुक्रमे 7.5 व 7,000 इतके मानधन दिले जाते. या मानधनात वाढ करण्याबाबत 25 एप्रिल 2025 रोजी आयुक्तांनी मंजुरी दिली असून त्यानुसार मुख्य सेविका, प्रभारी मुख्य सेविकांच्या मानधनात दरमहा 700 रुपये, सेविका व प्रभारी सेविकांच्या मानधनात 500 रुपये तर मदतनीसांच्या मानधनात 300 रुपये वाढ करण्याचा प्रस्ताव आहे. यापूर्वी ऑगस्ट 2023 मध्ये अंगणवाडी सेविकांच्या मानधनात 2,000 व 1,1600 रुपये अशी मोठी वाढ करण्यात आली होती. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर 5.25 कोटीचा खर्च. अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दरमहा 29,09,000 तर वर्षाला 5,26,86,000 इतका खर्च होत आहे. त्यात आता वाढीव मानधनामुळे परत भर पडणार आहे. या वाढीव मानधनामुळे मासिक 86,100 तर वार्षिक 29,19,600 रुपये इतका खर्च महापालिकेला करावा लागणार आहे.